नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण व्हेज बिर्याणी बनवणार आहोत आणि तीही डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत. तर एकदम मऊ, मोकळी आणि सुटसुटीत होते, चवीला एकदम छान अशी लागते. रेसिपी एकदम सोपी आहे. सध्या काय आहे, उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे घरातल्यांना बऱ्याचदा चपाती भाकरी खायचा कंटाळा येतो. अशा वेळी ही बिर्याणी तुम्ही पंधरा मिनिटांमध्ये कुकरमध्ये बनवू शकता. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा. तर वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर बिर्याणीसाठी इथं मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा वाटीनी मोजून घ्यायचा आहे. तर दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे मी. हे जर प्रमाण वापरलं तर मग चार ते पाच लोकांना ही बिर्याणी आरामात पुरते. तर हे तांदूळ आता आपल्याला तीन वेळा छान असे पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे म्हणजे मग त्याच्यातल्या काही इम्प्युरिटीज असतील तर त्या निघून जातात. आता धुतल्यानंतर याच्यामध्ये परत पाणी घालायचं आहे आणि साधारणपणे अर्धा तास तरी याला असंच ठेवू द्यायचं आहे. जर वेळ नसेल तर कमीत कमी भाज्या कट करेपर्यंत तुम्ही हे असंच बाजूला पाण्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे मग भात चांगला मऊ मोकळा व्हायला मदत होते. आता आपण फोडणी करायला घेऊयात. तर त्यासाठी कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं. तेलामध्ये चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू जाय द्यायची, म्हणजे मग ती भातामध्ये कचकच लागत नाही. नंतर एक तमालपत्र घातलं, एक स्टारफूल घातलेला आहे. नंतर एक मसाला वेलची घातली आहे. मसाला वेलची थोडीशी फोडून घालायची आहे. नंतर अर्धा इंच दालचिनीचा तुकडा मोडून घातलेला आहे. नंतर दोन लवंगा घालायच्या आहेत आणि दोन मिरे घालायचे आहेत. आता हे हलकंसं चांगलं एक अर्धा मिनिट भाजू द्यायचं तेलामध्ये आणि नंतर याच्यामध्ये गॅस कमी करायचा आणि मग अर्धा चमचा जिरे घातले, कारण जिरे बऱ्याचदा पटकन भाजले जातात, त्यामुळे फोडणीमध्ये करपतात. तर जिरे शेवटी घालायचे. जिरे फुलले की याच्यामध्ये कांदा घालून घेतला. तर दोन मीडियम आकाराचे कांदे आणि चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मी इथं. कांदे अगदी छान बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे हलकंसं परतून घ्यायचं आहे. तसंच याच्यामध्येच कढीपत्त्याची सात आठ पानंही घालून घेतली मोडून. आता कांदा चांगला ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे पहिले. तर इथं बघू शकता कांदा अगदी छान असा भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता आलं लसणाचा जो कच्चा वास आहे तो पूर्ण निघून जाईपर्यंत छान असं याला एक मि एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं. नंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अगदी छान बारीक कट करून घेतलेला आहे मी, तो परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत एक मिनिटभर चांगलं परतायचं आहे याला. आता टोमॅटो घातल्यानंतर छान असं परतलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूयात. नंतर बा थोडीशी कोथिंबीर घातली बारीक चिरलेली, कारण मग त्याचा स्वाद आहे तो फोडणीमध्ये छान उतरतो. आता हळद घातल्यानंतरही एक अर्धा मिनिट चांगलं परतायचं आहे.
तर छान असं परतून घेतलं. आता याच्यावरती आपण मस्त सगळ्या भाज्या घालणार आहोत. तर इथं भाज्यांमध्ये मी इथं एक बटाटा, एक गाजर आणि थोडासा फ्लॉवर छान असा चिरून धुवून घेतलेला आहे स्वच्छ. तसंच अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. तर तुमच्याकडं ज्या भाज्या अवेलेबल असतील घरामध्ये त्या तुम्ही घालू शकता. जर तुमच्याकडं फरसबी असेल तर तीही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तसंच पनीर असेल तर तेही तुम्ही फ्राय करून याच्यामध्ये घालू शकता. तर मटारही इथं मी घालून घेतला, ओला मटार आहे चांगला. आता हे सगळं छान असं परतायचं आहे. तर आता काय करायचं, गॅस थोडा फुल करायचा आणि या सगळ्या भाज्या दोन मिनटं तरी चांगल्या परतून घ्यायच्या आहेत या फोडणीमध्ये. म्हणजे मग त्याला छान असा एक स्वाद उतरतो सगळ्या मसाल्यांचा त्याच्यामध्ये आणि छान लागतात भात खाताना. आता दहा ते बारा काजू घातले मी, ऑप्शनल आहेत, स्किप केले तरीही चालतील. आता हे सगळं एक मिनिटभर चांगलं परतून घेतलं. आता याच्यामध्ये एक चमचाभर मी इथं लाल तिखट घातलेला आहे. नंतर एक चमचा बिर्याणी मसाला घातला. बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही इथं गरम मसाल्याचाही वापर करू शकता. तर मसाला घातल्यानंतर ही भाज्या चांगल्या एक अर्धा मिनिट व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता या स्टेजला याच्यामध्ये तीन चमचे दही चांगलं फेटून घेतलेलं आहे मी, ते घालून घ्यायचं आहे. तर आपण बिर्याणी करतो तेव्हा पहिले भाज्यांना मॅरिनेट करून ठेवतो, त्यासाठी आपण दही वापरतो. तर आपण ती स्टेप इथं स्किप केलेली आहे आणि डायरेक्ट कुकरमध्ये करतोय, म्हणून अशा पद्धतीने इथं तीन चमचे दही घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे कमी गॅसवरती साधारणपणे एक मिनिटभर. आता बघू शकता अगदी मस्त असं परतून घेतलं दह्याने, अगदी छान भाज्या कोट झालेल्या आहेत आणि आपण मॅरिनेट केल्यानंतर भाज्यांना जे टेक्स्चर येतं तसं टेक्स्चर आलेलं आहे इथं तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला याच्यामध्ये जो तांदूळ आपण धुवून ठेवलेला होतो भिजत पाण्यामध्ये, त्याच्यातलं पाणी काढायचं आणि तो सगळा तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तांदूळ घातल्यानंतर ही एक मिनिटभर तांदूळ चांगला परतायचा आहे या मसाल्यांमध्ये भाज्यांसोबत, अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा. गॅस थोडासा फुल करायचा आणि छान परतून घ्यायचा आहे. तर तांदूळ परततानाही अगदी खूप जोरजोरात हलवायचं नाही, कारण काय होतं आता तांदूळ भिजला गेलेला आहे, त्याच्यामुळं काय होतं त्याची जी शीतं असतात ती बऱ्यापैकी मोडली जातात, तांदळाचे दाणे अशा हातानेही मोडले जातात. तर हलक्या हाताने अगदी छान असं परतून घ्यायचं आहे याला. तर इथं छान असा तांदूळ मी एक मिनिटभर परतून घेतला या फोडणीमध्ये. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पहिले इथं बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातली मी वरून. तर कोथिंबीरीनं स्वाद छान येतो, त्यामुळे कोथिंबीर छान अशी वापरायची आहे भरपूर प्रमाणात. नंतर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने मी इथं तीन वाट्या पाणी घालून घेतलं पहिले आणि नंतर अर्धी वाटी घातलेलं आहे. म्हणजे दोन वाट्या तांदळाला मी साडेतीन वाट्या पाणी घातलं. नंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर साधारणपणे दोन ते अडीच चमचे मीठ या भाताला अगदी पुरेसं होतं. तर इथं छान मीठ घातल्यानंतर ही व्यवस्थित हलकंसं मिक्स करून घ्यायचं.
नंतर याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. दोन मोठे चमचे साजूक तूप घातलंय म्हणजे मग भाताला स्वादही छान येतो आणि भात शिजताना तो तूप तूपही त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतं. तर आता तूप घातल्यानंतरही एकदा असं छान हलवून घ्यायचं, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याला फुल गॅसवरती तुम्ही तीन शिट्ट्या करू शकता जर शिट्टीचा कुकर असेल तर. आणि माझा हा कुकर शिट्टीचा कुकर नाही आहे, याला शिट्टी होत नाही, त्याच्यामुळं मी हवा चढेपर्यंत याला फुल गॅसवरती ठेवणार आणि हवा चढली की गॅस कमी करून साधारणपणे तीन ते चार मिनटं ठेवणार आहे. तर इथं आपला कुकर अगदी व्यवस्थित झाला आहे आणि हवाही चेक केली तर पूर्णपणे निघालेली आहे. आता आपण चेक करूयात तर बघू शकता अगदी मस्त असा भात इथं शिजलेला आहे आणि एकदम पटकन तयार झालेला आहे, एकदम ज्यूसी असा आहे. तर बाहेर काढल्यानंतरही बघू शकता भाताची शीतं एकदम अशी मस्त लांब लांब अशी दिसतायत. तर इथं व्हेज बिर्याणी तीही पटकन कुकरमध्ये एकदम पंधरा मिनिटामध्ये तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसंच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.